त्याला मी सांगितलं आज किल्ल्यावर जाऊच नको. त्यानं ना ऐकलं, आला इथं. इथं पण एका माणसानं सांगितलं की इथं थांबू नको. हे मला कोण काय करत आहे, मग टाकला का पूर्ण ठेवलं ते त्यांनी. काय करत अशा घटना होत्या तिथे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या भन्नाटशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. आज आपण सह्याद्रीमध्ये आलेलो आहे कोथलीगडाला भेट देण्यासाठी. खूप दिवसानंतर आपण निघालेलो आहे, कारण आपली तब्येत नीट नव्हती. 2-3 महिने I think असेच गेले आपले. पुणेपासून 125 तर मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावर हा kothaligad आहे. रायगड तालुक्यातल्या कर्जत रेल्वे स्टेशनपासून कशेडी मार्गे जाणारी आंबिवली बस आहे. आंबिवली गावापासून 3 किलोमीटरचा चढ लागतो. 3 किलोमीटर नंतर पेठगाव लागतो. सो आता कोथलीगडाच्या बहुतेक आपण गाडी वरती आणू शकतो. इथपर्यंत आलोय, अजून वरती कशी गाडी जाईल काय माहिती. इथे आम्ही थोडे कपडे बिपडे चेंज केले, मस्त जॅकेट घालून आलो होतो. सकाळी निघालो होतो 8 वाजता. आता किती वाजल्यात? आता 11 वाजल्यात, म्हणजे आम्हाला I think 3 तास लागले इथपर्यंत येण्यासाठी. चला पोचलेलो आपण फायनली गडाच्या बेसवरती. या साईडला वाडी आहे. kothaligad हा महाराष्ट्रातील एक प्राचीन किल्ला आहे. त्याच्या दक्षिणेला असलेल्या कर्जतहून खेड कडूसवरून जाणाऱ्या कोलिंब व सावली घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ल्याचा वापर केला जात असावा. आपण थोडंसं चढलो 5 मिनिटं, तर लगेच आपल्या चढाई लागलेली आहे. खूप दिवसानंतर आपण ट्रेकिंगला आलेले आहे, त्याच्यामुळे दम जास्त लागणार आहे, कारण घरात बसून बसून थकवा जाणी होतो. मस्त रस्ते मस्त आहेत, एक नंबर वाटते. आणि थंड वातावरण आहे, थंडीचा महिना आहे, एक नंबर. या साईडला आपला भाऊ आहे.
निखिल आणि मी दोघेच जण आलेले, कारण जे येणारे होते ते टाईमावर कॅन्सल, ते प्रत्येकाचं असतं. गाईज, जे लोणावळ्यामध्ये सर्वात व्हायरल झालेले आहे कार्बीची फुलं, ती तुम्हाला या गडावर पण दाखवतो. हे बघा, ही झाडे आहेत ती कार्बीची, बरीच वेगवेगळी फुलं असतात. गाईज, खूप खतरनाक दमलोय, खूप दिवसानंतर निघालेलो बाहेर. व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे. पेठच्या पठारावरून पूर्वेला वांद्रे खिंडी जाणारी पायवाट आहे. याच्या उत्तरेला पदरचा किल्ला व भीमाशंकर डोंगर रांग आहे. पहिला दरवाजा लागलेला आहे, महादरवाजा. हा गडावरचा पहिला दरवाजा आहे. काहीच मागचं जंगल पार करून आपण आलेले आहे. आता ऊन लागलेलं आहे. आणि कारबीची झाडं बघा, पूर्ण वरती ना कारबीची झाडं, आणि जी गडावरती ना बहुतेक गडावरती आहेत. आता माऊली गडावर गेलो होतो तिथं पण होती, कलावंतीवर गेलो होतो तिथं पण होती, मलंगगड साईडला पण आहेत, प्रत्येक गडावर आहेत. ते लोणावळ्यामध्ये जास्त फेमस झाली होती. निखिल आहे आपल्या मागे, आपण चाललेले थोडा पुढे.
टाकू का?
हे काय टाकतंय?
मीठ आणि साखर.
नाही, मस्त बनवले
हे दिसत घे, बघू आता कसं लागतोय.
पे. या साईडला भगवे आणि काय ते तोफा, एक नंबर नजारा आहे. काय दिसतंय, तोफांची पूजा केलेली आहे. एक नंबर दोन तोफा आहेत या. हे बघा, दोन चाके आहेत. हे आधी आता लावलं असेल, पण हे आधीच्या काळातले तोफ. पूर्ण थंड आहेत, एवढा ऊन आहे तरी. याच्यामधून बारूद टाकायचं आणि इथं वात असेल. हे बघा, इथून जोत काढायची, ती वात काढायची आणि पेटवायचं.
या साईडला बघले आपण, मागच्या साईडला दोन तोफा, हा बुरुज आहे. या साईडला बाजून रस्ता आहे. या साईडला छोटी तटबंदी आहे. इथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे, तर आपण वरती नाही जाता, इकडून जाऊ. बघूया मागच्या साईडला काय आहे. दरवाजा आहे. जो मेन रस्ता आहे तो या साईडून आहे वरती जाण्यासाठी. इकडे पाण्याचे टाके आहेत. या साईडला खूप सुंदर असं पाण्याचे टाके आहेत. खरं बरं वाटतं इथं आल्यावर. अजून एक आहे बाजूला. हे मासं पण आहेत. तेव्हा चिंबोरी आहे बघ, दिसली का? बघ ना. या साईडला रूम आहे, बघूया कुठे आहे. देऊ का द्यायला दे. या साईडला रूम आहे. कशी जागा आहे बघू शकता. आणि एकदम छोटा रस्ता आहे, इथून वरती येण्यासाठी जागा आहे. काही रस्ता बघू शकता का, छोटासा रस्ता आहे. होरी का डायरेक्ट.
खेकडीचं पिल्लं मेले.
हे बघा इथं पुढे एक पाण्याचं टाक आहे आणि पाणी एकदम स्वच्छ आहे,
खेकडीचं पिल्ले हो मेले.
पिण्यासारखं पाणी, एकदम पिण्यासारखं.
लय थंड आहे.
आणि टाकी एकदम मोठी आहे, आतमध्ये पण आहे, ती फुल भरले. चला पुढे बघूया. आता पुढे काही रस्ता दिसत नाही एवढा. हे बघा, ही पूर्ण तटबंदी असेल, ही गडावर तटबंदी आहे बघा. हे बघा पूर्ण वापस एक टाकी, आणि ही ना पूर्ण राऊंडमध्ये ही तटबंदी असेल, पूर्ण राऊंडमध्ये. हे बघा पाणी किती स्वच्छ आहे बघा, एक नंबर पाणी आहे. तटबंदी संपली, म्हणजे ही तटबंदी पूर्ण तुटलेली आहे. आणि इथून आपण आलोय, आपल्या समोर आहेत पवन चक्क्या. काय दिसतंय या साईडला पायऱ्या बघा कशा कोरलेल्या आहेत दगडामध्ये. या साईडला बघा हे गुफा आहे आणि इथं कॅम्पिंग करायसाठी एक नंबर जागा आहे, मस्त वाटतंय. चला बघूया आता इकडून रस्ता आहे का. आहे रस्ता, जाम छोटा रस्ता इथून आपल्याला जायचं आहे. आता बघा ही मागची साईड रस्ता बघा किती छोटा आहे, एकदम छोटा रस्ता आहे. आणि खाई बघा, काहीचा रस्ता बघा खतरनाक आहे, एकदम छोटीशी पायवाट आहे. आणि बघा खाई किती डेंजर आहे. गवताला पायसा टाकताना या साईडला आहे काहीतरी पाण्याचं टाके आहे,
शिरमीटचं बनवलं.
सिरमेटचं नाही. या साईडला बघा खतरनाक पाण्याचं टाके एकदम. हे पाईप एवढा मोठा आहे ना, खूप मोठा आहे आणि किती लांब आहे बघा ती, जाम आतमध्ये आहे. आणि पाणी एकदम सिरमीट सारखं झालेलं आहे. काय पडलेलं आहे काय माहित त्याच्यात. मागच्या साईडला ना खतरनाक अवघड रस्ता आहे एकदम. खूप लोक कमी येतात, बरीच लोक आली होती पण फिरून गेले. रूम बघा कशी डेंजर आहे, खतरनाक. दोन रूम असतील ना या. हे बघ हा एक रूम आहे, इथून मध्ये पिलर आहे, हा एक रूम आहे आणि हा दरवाजा, हा मेन दरवाजा असेल त्याचा. उभी करते ना बघा, पाण्यात पाय ठेवून बसू नका. या साईडला आपण रूम बघितला, लगेच इथं पाण्याचं टाका.
पाण्याच्या टाक्या बरं किती आहेत?
हे बघा, परत एक पाण्याचं टाका.
दोन आहेत वाटतं.
दोन आहेत.
हा पाणी अजूनही पिण्यासाठी वापरतात. पाईप टाकलेलं आहे खालच्या वस्तीसाठी. मासे पण आहेत त्याच्यामध्ये. दोन टाक्या आहेत इथे, इकडे पण एक. इथे शेवा लागलेले आहे. गडावरती पाण्याच्या टाक्या पण ना खूप मोठमोठ्या आहेत. फायनली आपण गडाचा 360 राऊंड फिरलेलं आहे. आता आपण परत आलेले त्या बुरुज जवळ. या साईडला आपण तोफा बघितलेल्या. चला आता वरती मेन जायचे. आपले फ्रेंड भेटले होते ठाण्याचे, सह्याद्री प्रतिष्ठान. या साईडला बघा आपण आलेलो बुरुज जवळ. बुरुजाच्या वरती आपण. आणि भगवा बघा वरती काय फडकतोय. आणि या साईडला लगेच रूम आहे, पण त्याच्यामध्ये पाणी आहे आता. चला आता जाऊया वरती, बघूया कसं काय वरती. या साईडला गणपतीची मूर्ती आहे.
पाणी पियाला घेतो का रे? पियाला पण येतं.
पियाचं पाणी आहे, घ्यायचं आपल्याला. या साईडला पिण्यासाठी पाणी वापरतात. हे मासे सोडलेले आहेत का रे?
नाही तसंच आहे.
हे बघा इकडे पण मासे आहेत.
असं नाही ते सोडले.
या साईडला मंदिर आहे भैरवनाथाचं. या साईडला मंदिर बघितलं आपण भैरवनाथाचं. त्याच्या बाजूला रूम आणि एक गुफा आहे. आणि प्राचीन गुफा आहे, म्हणजे पाच पांडवा बोलतात ना ते, त्यावेळी बनवलेले आहे. कोरीव काम बघा फक्त. या साईडला पण रूम आहे. मला वाटतं I think गणपतीचं आहे. अजून एक रूम आहे.
हे बघा, अंधार आहे एकदम. या साईडला मूर्ती बघा, सगळं पूर्ण कोरीव काम आहे.
तरी 100-200
या साईडला बघा दोन पिलर आहेत, पण ही पिलर ना तुटलेली आहे.
नाही, देवाच्या पुढे येऊन काय करू.
कशी तोडूशी झाली.
आता मला चार भरायचे असतात पंचायती होती का सरकार पगार नाही नाही नाही, ते नाही लोकांना सांगत ते करायचं.
गाईज, आपण आलो या गुफ्यामध्ये आणि या गुफ्यामध्ये एक बघण्यासारखी वस्तू आहे.
तर समजा लोकांना विचार करतो ना, ठेवत असतं ते पण ठेवू शकत नाही, कारण
ही काठी बघा, शिंबारकाठी आहे आणि विचारही करू शकत नाही एवढी मोठी आहे.
नाही नाही, नाही, ती ते जरी नाही ठेवलं तरी चालतं. ती लोक 2 रुपये ठीक.
त्यांची इच्छा, त्यांची इच्छा,
हा, तुम्हाला पगार कोण घेते?
आता आपल्या इकडे बघायला पण भेटत नाही अशा, लई जुनी असेल ती पण.
गाव देत आहे का पंचायत देते का सरकार देते का तुला काहीच नाही.
कोणीच काहीच नाही.
आता काल परवा दिवशी एक घटना इथं अशी झाली, काही काही भीमाशंकर वाडा म्हणून आहे, तिथली 15-20 माणूस आलं, तिने 2-3 कोंबडं आणलं. त्यांना मी इथं समजून सांगितलं का मागच्यासारखं आता राहिलं नाही, तुम्ही काही घाण करू नका आणि केली तर आता आणले तर बाजूला करा.
नाही.
तिने ते काही गोष्टी केल्या आजूबाजूला, पण प्यायला गेलं इथं वर्जिनियात. आणि ती सैद्रीवाली पोरं आली कुणी कुणी आपली वडवलीची,
हां,
त्यांची झाली थोडीशी बास बास वरच. मग त्या पोरांनी नाही मला सांगितलं आणि येई पण नाही सांगितलं. त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन लावला.
नाही, बरोबर केला पण त्यांनी. दारू कोणी नाटकं करायचीच नाही, मग
ये ना. हा,
हां, त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन लावला.
सांगायचं त्यांना, बरोबर केलं त्यांना, आहे की नाही? मग ते 15-20 जण, हे दोघं तिघं, तर त्यांना घाबरवलं गेले तुम्ही. नाही, पण असं पाहिजेलच. आता बहुतेक ठिकाणी ना, आता आरणारा बिरणाला खालती चेकिंग होते बाबा, काय नेता तुम्ही, काय आणताय. समजा बिस्किट, किती बिस्किट, पाच पाच पाकिट रिकाम झालं, परत आणायची आणि ते दाखवायची इथं.
आणि ही कुशाल काही करतात लय येडी लोक काही काही.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना त्या गोष्टी.
बरोबर
तुम्ही हे करता ना तर तुमच्या हिशोबात राहणार रूलमध्ये.
निघाल तो तुम्हाला तिथे खालीच खावा पिवा या, नाही इकडं जावा, तिथे खालती खावा पिवा ना गावात.
मग
कोणाला 500-200-500 द्या बाबा, आम्हाला बनवून दे मटन,
तेच ना, जसं किल्ल्यावर कशाला वाटला पाहिजे.
ते दुसऱ्याला कशाला उलटा
हा चिकन मटन बनवा तिथे,
हा ना.
बोलायचं किल्ल्यांचं तुम्हाला कोण नाही
तुमची दारू प्या.
नाही नाही, काही काही नाही आणती आता.
ऐकणार. आता इथं पेटला.
चला जाऊया पुढे. आपण ही बघितली प्राचीन गुफा आहे.
तुम्ही का मोठे एवढे काय हे आहे का?
आता इथून शेवटला वरती जाण्यासाठी जागा. पोचला काय? औरंगजेबाने अब्दुल कादर याला संभाजी राजाच्या ताब्यातील या भागातील किल्ले घेण्यासाठी पाठवले. kothaligad हा महत्त्वाचा असून जो कोणी ताब्यात घेईल त्याचा ताबा तल कोकणावर राहील, हे लक्षात घेऊन अब्दुल कादर हा किल्ला घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तो या किल्ल्याच्या जवळपास गेला आणि तेथे असणाऱ्या लोकांना आपले नोकर बनवून ठेवून घेतले. मराठे या किल्ल्यातून शस्त्रांची ने-आण करतात हे कळताच अब्दुल कादर काही बंदूकधारी गडाशी पायथ्याशी पोचले. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा मिळवण्यासाठी बाहेर गेला होता.
व गडाचा ताबा मानकोजी पांढरे यांच्याकडे होता. शिवकालात स्वराज्याचा मुन्शी असलेला काझी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्यांनी मानकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात मानकोजी पांढरे यावी या आपलेच लोक रसद घेऊन आलेले आहेत असं सांगून गडात प्रवेश दिला. वरती येताच गडावरचे सैनिक त्यावेळी कापून टाकले. दुसऱ्याच दिवशी मराठ्यांनी किल्ल्याला वेढा घातला. फार मोठी लढाई झाली. या लढाईत बाणांचा व बंदुकींचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. गडावर जाणारी सामुग्री मराठ्यांनी लुटल्यामुळे मुघल सैन्याला दारुगोळा व धान्य मिळेना असे झाले. अब्दुल कादरच्या मदतीला कोणीच न आल्याकारण त्याची परिस्थिती कठीण झाली. वेढा टाकल्याने 10-12 दिवसांनी जुन्नरचा किल्लेदार अब्दुल अजीज खान यांनी आपला मुलगा सैनिक घेऊन अब्दुल कादरच्या मदतीला पाठवले. अब्दुल खानची वाट अडवण्यासाठी मराठ्यांचा सरदार नारोजी त्रिंबक यावी तेथील खोरे रोखून धरले. इथेही खूप मोठी लढाई झाली. नारोजी त्रिंबक व इतर सरदार धारातीर्थी पडले आणि kothaligad मुघलांच्या ताब्यात गेला. इंदतम खान या मुघल सैन्याने त्यांचे पार्श्वाचे तुकडे केले आणि नारोजी त्रिंबकाचे डोके रस्त्यावर टांगले. किल्ला जिंकून स्वराज्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवण्यात आली. औरंगजेबाने अब्दुल कादरला बक्षिसे दिली. मुघलांनी गडाला मुक्ताई फत म्हणजे विजयाची किल्ली असे नाव दिले. फितूर झालेल्या काजी हैदरला 7,000 बक्षीस देण्यात आली. फंद फितुरीमुळे मराठ्यांच्या हातातून हा मोक्याचा किल्ला निसटला. गड परत मिळवण्यासाठी मराठ्यांनी प्रयत्न सुरू केले. डिसेंबर 1684 मध्ये गडाकडे जाणाऱ्या मुघल सैन्याला मराठ्यांनी अडवले, पण मराठ्यांना यश लाभले नाही. त्यानंतर 1685 मध्ये 700 लोकांच्या तुकडीने परत हमला केला. 200 जण दोरीच्या शिडीच्या सहारे किल्ल्यावर उतरले. बरेच रक्त सांडले, पण मराठ्यांचे फते होऊ शकले नाही. मराठ्यांनी हा महत्त्वाचा किल्ला गमावला होता. पुढे 1817 मध्ये दुसरे बाजीराव पेशव्यांच्या वतीने बापूराव नायक शूर सरदाराने हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यातून सोडवला. सुमारे 45 वर्षे या गडावर माणसांचा राबता होता. एवढं आपण आलो ना, इथून पायऱ्या तुटल्यात. या पायऱ्या मस्त आहेत चढायला, म्हणजे अवघड नाही एवढं.
लाकडी दरवाजाच आहे.
मस्त आहेत पायऱ्या. वा, मला वाटतं हा गडावरचा शेवटचा दरवाजा असेल. हा आहे गडावरचा शेवटचा दरवाजा. दरवाजा बघा कसे किल्ले आहेत. या साईडला नक्षीकाम आहे. आलेल्या गडावरती शेवटला, एकदम शेवटला पठार आहे गडावरती मस्त.
शेवटला टाकी आहे पाण्याचा गडाच्या. तुम्ही मासे पकडता का? हे बघा, गप्पी मासे आहेत.
हे मासे सोडतात.
हे काहीतरी टाक ना. ए बाबा, पाल नको ना उडू. मी आणतो. हे बघ, काशा आलता बरं.
कासव आलता.
कुठे? हे बघ, इथं आलता.
शेवटला गडावरती काहीच नाही आहे, फक्त महाद्वाराच्या वरती आलो ना एकदम ओपन पठार आहे आणि ऊन खूप आहे वरती. एक फक्त पाण्याचं टाकी आहे सुरुवातीला, हे बघू शकता या साईडला आहे. चला निघाले गड एक्सप्लोअर करून. चला उतरायला चालू केलेलं आहे. हा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल त्याला लाईक करा, होऊ शकेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून नक्की जा. भेटूया अशाच ॲडव्हेंचरसोबत न्यू ब्लॉगमध्ये.